नमस्कार तात्या, किती जोडे आणल्या आज?
नमस्कार दा. काय पाचशे जोडे आणले.
पाचच जोडे आणल्या आहे का?
हो.
काय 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 कशी खरेदी विक्री, बाजार कसं काय वाटतं आजचा?
आज बाजार नरम आहे.
नरम आहेत का? बघा मित्रांनो, तात्या शेठ पारोड्याचे प्रसिद्ध व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतल्या जोड्या आहे या. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण तास तात्या शेठ त्यांचा नंबर टाकलेला असतो यूट्यूबवरती. जर तुम्हाला या जोड्यांपैकी कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही तात्या शेठ त्यांच्याशी संपर्क करून जोड खरेदी करू शकता. हिची काय सांगितली तात्या?
पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न, द्यायला कशी होईल?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार. दाताला करदात आहे का?
करतात.
दात दाखव बरं भाऊ. बघा मित्रांनो, दाताला हा करदाते. हो, पण फक्त एकावन्न हजार दाद्या. गाडा वक्कर संपूर्ण कंप्लीट.
वक्कर गॅरंटी.
मारक्या बशा ना मालक. बघा मित्रांनो, मारक्या बशाचे मालक राहणारे. फक्त एकावन्न हजार किंमत सांगितली तात्या त्यांनी. आजचा बाजार थोडा मंदीचा वाटतोय आज, धरणगावचा बैल बाजार. हा एकच आहे का?
हा, सिंगल.
या शेंगलचे काय सांगितले?
बत्तीस हजार.
सांगायला बत्तीस हजार.
हा.
सहा दात आहे का आपण? बघा मित्रांनो, बत्तीस हजार सांगायचे आहे, सहा दात आहे. याची गॅरंटी दाद्या वखर गाडी संपूर्ण राहणार, मारक्या बशी आपण मालक राहणार.
वक्कर गाडी.
फायनल कसं होईल तात्या?
अठ्ठावीस पर्यंत.
अठ्ठावीसपर्यंत. बघा मित्रांनो, फक्त अठ्ठावीस हजार सांगितले आहे. किंमत वगैरे काही जास्त नाही सांगत येतात त्यांचे आज बाजार मंदीचा असल्यामुळे. तुम्ही गोरा वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीचा गोरा आहे, बैठकी आडचा आहे. तुम्ही मागून पडून पूर्ण पाहू शकता. ही जोड आपलीच आहे ना? हिचे काय सांगितले दाद्या?
एकसष्ट हजार.
हिचे एकसष्ट हजार. बघा मित्रांनो, एकसष्ट हजार सांगितले हिचे पण. एक सारखी पगडी जोडीची, तुम्ही जोड वगैरे बघू शकता. ही फायनल कशी होईल दाद्या?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नपर्यंत. गाडा वखर संपूर्ण गॅरंटी राहणार. बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मारक्या बशीचे तात्यान ते मालक राहणार आहे. ही पण आहे का आपली? बापून त्यांची आहे का? बघा मित्रांनो, तात्या शेटन त्यांच्या पूर्ण जोड्यांचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. जर या जोड्यांपैकी कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही तात्या शेटन त्यांचे संपर्क करून जोड खरेदी करू शकता. दात दावतेस ना?
आदमी देख ना फुटक्या पेक्षा चामरा तू माते सोंड.
सहा दात आहे.
ए ए
चारच अवतार आहे,
कस काय चार आहे?
सहा आहे. काय सांगा येस ना?
हम्म?
काय सांगा
तो सांगरा ना तो मालक तसं जायला. अहो तो जुगी जायला ना.
किंमत? काय सांग येस नाही?
जो मालक
तू सांग ना.
एक एक लाख रुपये सांग रहा तो.
एक लाख रुपया असं काही बी नको सांगू राई,
दे मग तो ना. अरे तो ये तेरा काय इच्छा वो मी सांगते अल्लाह ते अल्लाह कसं आहे.
देवाले सांग ना.
ए
दादा पुढे आकल.
अरे मी शेंजातून का मी उभा आहे म्हणजे बेन आहे. अरे मी उभा आहे म्हणजे बेन आहे ना रे सोन्या रे.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची जोड आहे. एकच जोड आहे, पण याच्यावरती भरपूर गर्दी पडते घेणाऱ्यांची.
बांधरे तू चांगले
त्र्याऐंशी ना अस्सी मत बता.
पस्तावशी पस्तावशी बरं रोख पैसा द्या.
बात करके बोल, बात करना लक्षात होगी मांग रहा हूँ.
तो रास्ते में उतार के आ जाते.
कितना ना मग बात करना मांग रहा हूँ ना रे.
रस्ता मार्केट धरणगाव एंट्री मारा पहिले मागायचे.
रे ओ ओ लक्कू इधर आना, उधर क्या लंड पकड़ने को जा रहा?
तो बोलो ना क्या है, बोल दे हमें फाइनल.
बोल क्या लेंगा? पंचहत्तर हजार के गोरे देता क्या? घर जान मालिक के पास पैसे ले ले जोत के.
जाऊ दे सोड.
चल बेच अभी.
लेव नाना पैसा लेव. ही काय कोण लेवी?
तू बांधले ऐकले, तू येळाच्या नको करू, तू बांध बैल ऐकिले बांधी राही ना का तू? दे तू बांधे ऐकिले
अरे पंच्याहत्तर हजार ना कमी मागेल तेसले. या झालेले वो मागार काय करतो
बांध राय का तू रे? तू बांध राय क्या इतना बोल, पाच मिनिट थांबा दे. बांध रहा क्या तू? तू बांध रहा क्या इतना बोल.
हा तो म्हणे म्हणे का लंगडा दिलो
उत्ते नहीं आते देखो, देखो बोला नगद चालीस के.
कम नाही
तू बांध रहा क्या? सांगावं त्याला काही
काय क्या सांगेंगे?
त्र्याऐंशी ना यानी बिकते ये
क्यों नहीं बेचेंगे, बिकेंगे रे, बिकेंगे.
नहीं बिकते या नहीं बिकते. अरे नहीं बिकते रे, कितनी भी मेहनत लगा ले. तू बांध रहा क्या?
बैल मांगेंगे पैसे, अपन तो नहीं मांगेंगे, वो बैल मांगेंगे.
तू बांध रहा क्या?
ले पकड़े थे रात में भाई, चल इधर आते को रोक देता मैं इधर आतो अभी.
नमस्कार दत्तू भाऊ, किती जोडे आणले आज?
नमस्कार. आज सोळा सतरा जोड्या झाल्या.
सोळा सतरा जोडे आहेत. बाजार कसं काय वाटतोय आजचा?
बरं वाटतं तो आता चालू उतरले पहिले.
बरा वाटतोय असं आहे का? तुमचं नाव सांगा.
दत्तू सुरेश पाटील, अनोरा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर.
मोबाईल नंबर? चोपन्न बारा शहात्तर. या जोडचे काय सांगितले दत्तू भाऊ?
याचे सांगायला एकाहत्तर दादा.
सांगायला एकाहत्तर हजार. द्यायला कसे होतील हे?
हे पासष्ट पण
पासष्टपर्यंत. का हो इतकी कमी किंमत?
आपल्याकडे रेल्वे तिकीट राहत आहे.
Railway ticket. बघा मित्रांनो, अतिशय स्वस्त जोड्या असतात दत्तूभाऊ त्यांच्याकडे. तुम्ही चोपड्याच्या बाजाराला घ्या का धरणगावच्या बाजाराला घ्या, कुठलाही तुम्ही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर दत्तूभाऊ त्यांच्याकडे व्यवहारामध्ये दोन तीन हजार रुपये कमी असतात. गाडा वखर गॅरंटी भाऊ?
सगळी कामाची गॅरंटी आहे,
सगळी गॅरंटी राहणार. मारक्या बशाचे आपण मालक राहणार.
सगळे गॅरंटी आहे. हो
तो पण आपलाच आहे का?
हा, तो पण आपला हे आपले सर्वे त्याचे फक्त बत्तीस हजार.
त्याचे त्याचे काय सांगितले? सांगायला बत्तीस हजार. द्यायचा कसा या?
फक्त सव्वीस हजार मा
फक्त सव्वीस हजार. गाडा वखर
सगळी कामची गॅरंटी आहे.
सगळी फुल गॅरंटी.
सगळी गॅरंटी. बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. फक्त सव्वीस हजार फायनल सांगितले. ही जोड पण आपलीच आहे का दत्तू भाऊ?
सर्व आपले याचे सांगायला एकाहत्तर आहे,
हिचे काय सांगितले? सांगायला एकाहत्तर. द्यायला कसे होतील हे?
पासष्ट हजार पर्यंत.
फक्त पासष्ट हजारपर्यंत. दाताला
सहा सहा सहा
सहा सात
सहा सहा दाते. बघा मित्रांनो, गावरान जोड आहे, दाताला सहा सात दाते. कामाची गॅरंटी वगैरे यांची दत्तू भाऊ संपूर्ण राहणार.
फुल गॅरंटी.
मारक्या बशाचे तुम्ही मालक राहणार. बघा मित्रांनो, सहा सात दात गोरे गावराने, टॉप क्वालिटीचे आहे. दात दाखव बरं त्याचे. याचा तर दाता नीर एक रे.
आओ आओ आओ. सहा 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 दोन्ही बी
सहा सहा आहेत. या जोडचे काय सांगितले दत्तू भाऊ?
याचे पासष्ट हजार फक्त.
सांगायला पासष्ट.
हो, हे छप्पन सत्तावन्न पर्यंत
द्यायचे कसे आहे? छप्पन सत्तावन्नपर्यंत. मागताय कोणी बाजारात?
मागताय दादा.
कितीपर्यंत?
काय अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस पन्नासपर्यंत. आपल्या अपेक्षा सत्तावन्न अठ्ठावन्नपर्यंत. गाडा वखर
फुल गॅरंटी,
सगळ्या उघड
संपूर्ण मारक्या बशाचे आपण सगळी गॅरंटी, मालक राहणार.
सगळं गॅरंटी. बट येईन फिर येईन मारीन.
बरोबर. ही जोड पण आहे का?
हो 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 ते जोडपी.
ही जोड पण आहे. हिची पण काय काय सांगितले?
सांगायला पंचावन्न हजार आहे,
सांगायला पंचावन्न. द्यायला कसे आहे?
फक्त पंचेचाळीस.
फक्त पंचेचाळीस.
हो, रेल्वे तिकीट सहा
बघा मित्रांनो, सांगायला पंचावन्न आहे, द्यायला फक्त प पंचेचाळीस हजार आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता.
गॅरंटी ना दादा.
ही टिल्लार पण आपली आहे का?
हो सर्व त्या पुढे गाडा आलो.
ही जोड पण आहे.
हो, याचे पंचावन्न हजार फक्त,
हिचे काय सांगितले? सांगायला पंचावन्न. द्यायला कसे आहे?
पंचेचाळीस पर्यंत.
फक्त पंचेचाळीस हजार. बघा मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार आहे.
हे खिल्लारचे काय सांगितले दत्तू भाऊ?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार.
हा, पंच्याहत्तर हजार. काही गाडा वखर सगळ्या कामाला चालू आहे.
गाडा चालू.
बघा मित्रांनो, गाडा वखर सगळ्या कामाला चालू आहे. टॉप क्वालिटीचे वासर आहे. दाताला कसे आहे भाऊ हे?
चार सहा.
चार सहा. फायनल कसे होतील बरं हे?
हे पा पासष्टचे मागायचं दादा, पासष्टचे मागायचं आहे.
हा, पासष्टची मागणी होते, आपल्या अपेक्षा सत्तरपर्यंत.
हा, काय काहीतरी गड्ड पाडून सांग.
बरं बरं. बघा मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत.
व्यवहार नाही माझा.
चल बोला, वीस नोट काढ नको दाणे शंभर काढ.
शंभर काढा मामा.
पाचशे द्यायला शंभर नाही
शेका काय देऊ
आणि पाचशे नंतर हे का नाही तो बैल
कोणता ती मोठी जोड नाही का? अहो इकडनं खुल्ला का?
शिदा
बोल ना तू.
सव्वीस हजार
बत्तीस हजार
आताच करले पटका मोक्या नाही तसंच
नाही ना,
देख बडा भो
ओची जाऊ नको, त्या बी काय पर्याय माणसं नाही येत नाही, तसा नाही होईल.
कसं
आता चाल उडी आणि मग तसंच होईल. बोल मोक्या बोल.
काय सांगा तुम्ही? सव्वीस आहे तू कितला सांगणार?
सव्वीस हजार ना मागार हो तो भाऊ एकतीस हजार सांगला ना.
बत्तीस सांग ना.
नाही नेमन सांग.
अरे जेवण सांगा, पाचची नोट बी देऊ नको.
नाही
नाही
आराम ना पैसा नाही आहे मा आराम नाही, रविवारा दिन देतो मला पैसा.
देऊ ना बा, काय बरोबर आम्ही सामना आला नाही ना. असा विषय
पक्का चला ना मालक मी राहा.
बोल.
बोल एक शब्द काय राहते
बोल ना.
सत्तावीस हजार सत्तावीस हजार
हा, एकतीस हजार रुपयाला लिरा ना का?
जे ठोका मी काय म्हणा ते
सत्तावीस एकतीस नाही एक नको जाऊ.
नाही ना, कोणता
एक काम कर ओ बडा भो बडा बॉडे दोन मिनिटं मामा आज थोडा थोडा आठ हजार ना द्या नको दे आज नाही नको आज नको दे.
अरे तू कच्चा जाहीर आहे ना. मागा होई ते लई जायचं नको, बरोबर नको रा नको मग बरोबर नको रा होई लई जाय.
अरे आता हे काय पया पै करा ना,
काय यार तू बी पाका माणूस
नाही ना, मग मी बी चिंगल नाही करा. कोणता तीन पाच आला तुला म्हणे.
माझा शब्द सांगतो बैल चोखी दे जो धर ठेव ठेव जाय एकोणतीस हजार बैल ठोक दे जाय.
हा,
दे नको दे आज काय नाही परका माणसाने काम ना.
काही नाही ठोकी दे.
दिला का नाना?
तीस तीस हजार ना.
तीस हजारमध्ये.
हा, चौदा दे.
बघा मित्रांनो, निखिल भाऊ त्यांचा दावणीतला लाईव्ह व्यवहार झालेला आहे. खुल्ला बैल दिलेला आहे तीस हजारामध्ये.
राहू दे.
हा, गॅरंटी बट्या मारते आणून मारा
गॅरंटी काय दिली आहे?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
बटी गॅरंटी दादा.
घेणारे मालक कोण आहे या बैलला?
लेणार अरे या अरे रो.
नाव सांगा हो बाबा तुमचं.
पन्नालाल शिवराम मराठे, धरणगाव.
राहणार धरणगाव.